पशुपालक बंधूंनो, माऊली एंटरप्राइजेस खास तुमच्यासाठी घेऊन आले आहेत जनावरांच्या निरोगी आरोग्याचा व दूध उत्पादन वाढीचा नैसर्गिक फॉर्म्युला, तो म्हणजेच गोरस वृद्धी. गोरस वृद्धी असेल जिथे जिथे, पशुपालकांची समृद्धी होईल तिथे तिथे. चला तर मग जाणून घेऊयात गोरस वृद्धीची खास वैशिष्ट्ये. जनावरे नेहमी निरोगी, सदृढ व तजेलदार राहतात. जनावरांमधील माजाच्या व गाभण राहण्याच्या तक्रारी दूर होतात. गाई म्हशींच्या फॅट SNF मध्ये कमालीची वाढ होते. तसेच दूध उत्पादनात 15 ते 20% वाढ होते. गोरसवृद्धी वापरल्यामुळे जनावरे अखाद्य वस्तू जसे की दगड, माती, चपला, पिशव्या खात नाहीत. जनावरांची पचन क्षमता सुधारते, त्यामुळे पोटफुगीसारख्या समस्या दूर होतात. गोरसवृद्धीच्या नियमित वापरामुळे विषमुक्त व केमिकल विरहित दूध निर्मिती करता येते. एवढंच काय तर गोरसवृद्धी हे 20 नैसर्गिक औषधी वनस्पतींपासून तयार केलेलं केमिकल विरहित आणि खाद्यपूरक असे ISO दर्जाचे उत्पादन आहे. गोरसवृद्धी हे उत्पादन गायीसाठी दररोज 30 ग्राम व म्हशींसाठी 50 ग्राम याप्रमाणे पशुखाद्यात मिसळून खायला द्यावे. जर तुम्ही वापरत असाल अधिक दूध उत्पादनासाठी केमिकल विरहित गोरसवृद्धी, तर घरी येईल तुमच्या आपोआप समृद्धी. तर मग वाट कसली बघता? खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि मागवा गोरसवृद्धी, तेही घरपोच. 7758077687 आणि 8855004932. धन्यवाद.